पपी आहे पपी. बघ तिने कोचिंग दिली बघ तिला. गेला बघ. असं आहे ते. राधे राधे राधे. हे गेले बाबा.
हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? हा बऱ्याच दिवसांनी मिनी ब्लॉग येतोय. तर आता आम्ही मामाच्या लग्नाला मामाच्या गावी आलो होतो. तर आता मी गाईना भेटायला आलो. चला तुम्हाला मी दाखवते गाई. चला तर जाऊया.
फुलात कधी देतो कोणाला या ना त्यांची तलब आली. तुमची तलब कशी खाऊ येते ना, तशातला भानगड झाला बघा. चल चल आता बघ शांती होईल. हा तू येते इथे माझ्या चल. अरे मी आहे, तुला काय करायचे? फोटोच तुला घ्यायचे ना, तिच्याजवळ जाऊ. ही जरा रागीट आहे. ये ये ये. तू बिंदास उभी राहा. राधे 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 राधे. चल राधे राधे.
नाव काय हिचं?
हा नाही, ही नाही राधे, त्या पद्धतीने पाहिजे.
नाव काय?
हा कोणाचा तिचा का?
नाव हिचं?
तिला तुझ्यासाठी नावाला ठेवले. तू बोलले लक्ष्मी बोला ना. हा चल ते खा बेटे. राधे राधे.
राधे राधे.
हा बोल राधे राधे. बफेलो काय नाही करत. दीदी आहे दीदी आहे दीदी आहे. चढी घेतली आता बघ मला पप्पी गेला आता जरा व्यवस्थित आहे. ये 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 बा तुला अडला. हा पप्पी घेते. थांब रे, तुला पप्पीचं दाखवायची का? थांब मग जरा. ये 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 पप्पी घे. पप्पी ये का तू पप्पी. गोपालन नेरोली. ये बघ ती पण चढते ना मला.
ती भीती होती तिकडे.
दोन्ही लेडीज आहेत बेटा ते. हा घे बाबा. बाबाकडे बघ ना, तोंड पण बाबाकडे दाखव ना. हा तुझं झालंय फोटो शूटिंग. त्याला बोल तुम्हाला पियायला पाहिजे. गेला बघ. असं आहे ते. राधे राधे राधे. हे घे रे बाबा आता येतात तिला. हा हा होतं ते आता काढ ना. माझ्या मोबाईलला पण टाक बरं का. ही बघ आता हिची पोज बघ. ये ये ये.
सोडली काय?
हा
सोडली.
काय सोडली?
लहान पिल्लाला सोडलं.
संडास काय?
ही लक्ष्मी ना.
हा लक्ष्मी तू बोलती त्या. ए शिवा ही तुमची होती होती. हा आता तुम्ही तिला केळी बिळी काय आणलं असतं ना परेश तर बरोबर झालं असतं. केळी खात्यात, भाकरी खात्यात, सगळं खात्यात. तर मग आता तुझी एकदम कोचिंग मध्ये दिलं असतं ती.
बघ, तिने पोचिंग दिली बघ तिला. राधे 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 राधे. हा, दूध.